हे ह्याचं बोल ना वगैरे.
ओ गंगल्या, आई झवारा गेला गुई. लोकांची घरात होईत असता निसता. बघू जा देवा, ए, बघू जा देवा, लोकांची घरात होईल. ती नाणी होती हयसर, नाणीकडे जाऊन पानाचे चोते मार, ती पाना करून दे आणि या चोते मारीत राहा. भीती रंगवल्या तिचे सगळे. माका काम नाही ठेवल्या रंग मारूचो. ती माई होती हवालदारांची, तिचे भीती रंगवल्या, ती पाना करून दे, या चोते मार. असली त्याची हलकट सवय.
नानो काय नाना काय खेका खेका बुवा त्यातून बॉम्ब मारता.
हा गेला खंय?
हा हा काय कोण मेला की काय तुमचा बॉम्ब मारता माझ्या नावान ते?
हा मराठ्या कोया हुत खंय तू, हुत खंय?
हा तुमका काय करता?
हा तुमका धुळीत असत खंयचो कोणाक इशार मी धुळलंय काय?
तुम्ही गावभर धुळीत असता. हो लोक सांगतात माका,
लोक भय आता सांगतीत, लोक सांगतीत मी सांगत नाही आता, सांगत नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवतलास तू?
ते सांगतात तुमचो घो आमका गाळी घालता दारू खा.
खंयचा आता, खंयचा आता त्या काय घेऊन ये, माझ्या समोर घेऊन ये त्याका. खयच्या आहे त्याचा नाही.
तुमचा हे आत्ता ह्यात मी ऐकत दिलं, माझ्या समोर घेऊन ये.
आता तुझ्या माझ्या समोर ते घेऊन ये ना.
किती हे का
उगाच बॉम्ब खेका घालत, वाडीत तमाशा करून दाखवतस होय.
आता ही लाज जाता ती काय थोडी हा त्यांका बोलवून घेऊन येऊ
कसली लाज हा व्हायचा जा न्यासांवर करून धावतस माका.
हा ती काय एक ही एकच घेतलास तीच हा.
अरे त्या संजय लोकांच्या बायका बघ, लोकांच्या बायका बघ.
त्यांका माका काय करता त्यांचा?
म्हणजे अरे नवरो घराकडून गेलो हेंका विचार.
हा
तुका बायको पाणी देताना तांबयो करून आणू, बायको नवरो इलो काय पहिला तांबयोवर पाणी आणतो.
खेका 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 पाणी दे, खेका दे खंय पाणी.
तुझा जसा गावभर जा फिरतो हिंट लोकांचे ह्या करत हा घरात नसत.
हा घरातच नसतं हो, शिमऱ्या शिमऱ्या लाज नाही. आणि आज बोलला तुका उद्या ना.
ह्या काय तरी वेगळाच आहे या वर्षा.
हा हा
माका काय समजला ना अजिबात.
कसं काय किती तो बोले का काय लाजा?
कसली लाज येतली, कसली लाज?
हा हा तेव्हा काय सांगला लगीन झाला तर काय मोठा मोठा सांगला, आमचा ह्या असा ह्या तसा हा, आमचा घर भरान दार वाजता.
हा काय सांगला? हा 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 म्हणता मोठा था झगड्याच वाचता, ह्या काय घर बारांदार वाचता था.
हा बाकी पावसाला कुठल्या वाहन जाता.
अरे वाचताला तसा चुकीचा काय सांगलंय मी?
हा काय
सांगले काय वाईट थोडीशी सवय हा, थोडीशी सवय हा.
हा थोडीशी हा थोडीशी सवय हा, बाटली हातात असत आणि थोडीशी सवय हा.
मी काय लय घेतोय?
हा
हम्म लय बोलाक लागलं सात माणसांका बघून ऐकलं शपाललं.
काय काय करतलास माझा? काय करतला?
काय करतालास म्हणजे काय करता?
काय करतला?
टाकीन
अरे अरे ओ भावाची मारतात.
खैतो खैतो भावाजी तो, खैतो भावाजी.
हा
त्या भावाजी तो टाकताय बोकाडान करून आणि शात शात करून टाकते सोकाडान त्या भावाजीचा. बोला होय. अरे त्या भावाजीनं जात वाट लावल्या माझ्या घरात.
हा
या ए, या,
हे, हे हे असंच म्हणून मी जगतो यांच्याशिवाय.
आ! ए, कांदे द्यावा कांदे थोडे, नाही तर करटीभर पाणी तरी म्हणजे जीव देतय त्याच्या.
त्याका बॉम्ब मारत मेला तू, मेला त्याची वाट लावलं.
हा? अरे ह्या भाळ्या भाऊजीन तुका काय जवळ घेतले म्हणजे घरात, आणि माझा घरात तो
तसा मी
ए ए गंगारामा, ए हा तुका सांगतो.
सत्यानाश करून टाकले. माका ए कोण गंगाराम? हा मी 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 गंगाराम. हा
अरे तुझं छळ किती मांडलं ते बाई तो.
शळ किती म्हणजे शळ किती?
हा सगळ्यांचा असा असा दांड झणकड येती बाई होती,
हा
यांचं कधी आहे हो
पाटसून पुडसून त्याचा
हा
भाऊजी, तुमका सांगतोय, यांचो कधी घरात लक्ष हा
स्वगटान करून टाकलं.
घरात लक्ष.
काय सरला नरला काय हा
हे तो लक्ष ह्याच्या.
ए ए तू कोण?
त्या काय
ए मी भावाजी.
होय
आ, ए, माझ्या पुढ्यात तू, ए, माझ्या पुढ्याचा या कल्ला माझ्या पाठी काय चालत असात?
हे दिलं हा
हा या असल्यांका तू? हा? अरे आज ह्या साला वांदोळा लोकांच्या घरात बघा कुत्री कोंबडी सगळी हा?
काय रे देवा
कपाळा खेका हात लावलंस, कपाळा का हात खेका लावलंस
हा? तर मी काय करू तुमच्या दोस्त,
माझ्या दोस्त. हा?
मी काय करू?
आणि असा उघडे कपाळाचा ठेका फिरतोय फिरतोय ना मी.
तू दिसान असल्या नसला सारखंच.
काय तरी म्हणतोय तरी म्हणतोय ह्या मी घराकडे येईल का ह्या खोई असता?
हा तर कपाळ खेकाला हा
हा?
उघड गेला ढोली पाशी, येतो लक्ष तडे मायकल पाशी.
अरे
खय असता खय लक्ष घरा.
हे लोकांची नाव लोकांची नाव घेऊ नको.
हा
मी असतोय म्हणजे हा सगळं हाणून घरात टाकतोय. हे नेसलंस ती साडी बरी ना या
आज आणलं असता उद्या नेऊन दारी ह्या दिलं याकच तास सुटता आणि आणलं.
अरे पहिला खाली दहा रुपये कोण?
हा ह्या कसला पॉलिस्टर आणलं, ह्या पॉलिस्टर हा.
हा? अरे दिलंय आणून, दिलंय आणून.
हा अरे पण याकच सोडते आणि तास सोडते आणि तास नेसतो.
अरे बाबा माझ्या, म्हणजे म्हणजे बाकीचे काय झाली याकस
हा हा तू नेऊन दारी खाल्लं त्याचा का? हा
डायरेक्ट डायरेक्ट कोणी साडी घाले ना आत्ता ग. हा अरे दारू खालाय म्हणजे कोणाच्या बापाशीचा काय झाला?
त्यांका नेऊ इकलं कोणाच्या जाताला?
हा मी दारू खालाय म्हणून काय झाला?
माझ्याच जाताला. हा
अय त्या राजूच्या धरणगाणाच्या त्या घराकडे असं पडलेलं रस्त्यात.
हा हा हा
हा तो विराज गोसाई दिसून इलो मोटरसायकल घेऊन फक फक फक.
हा
मी काय त्याचा केलं, तो बाजूसून गेलो.
काय तुझा यांचा कर्म मला सांगा तुमचा आता
अरे मी दारू खाले म्हणून काय म्हणजे बाप्पाशीचा काय गेलाय काय? हा कर्माघात घालून नको ऐकलं.
कर्म सांगा आता माझा. हा
अरे ना वाट लावल्या घराची. मी पहिले बघू गेले नाही का पुढे नाही ह्या खिडकीवर सून त्या खिडकी माका बघू.
काय केलं? हा
अरे नाही अवधीचा शिरागली तोंडारेच्या नाही माझ्या जन्मात दिली असती तर बरा होता.
मी पण ताच म्हणतोय, पस्तावलंय पस्तावलं.
अरे काय म्हणतलस गो तू? एका पस्तावलं एका पस्तावलंस तसा काय म्हणजे काय हा म्हणजे काय?
काय हा हा काय दिला काय दिलास लग्नात?
तू बायको साठी नवऱ्यासाठी काय केलंस? तू नवऱ्यासाठी काय केलंस?
हा
सांग वाचा घेता बसली. अरे बोल, अगो बोल, काय झाला?
हा काय सांगा आता कर्म मला सांगा आता.
कर्म तडे वाडी आणि पाठ करू नको, पुढं करून बोल. असं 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 बोल.
हा ती लोक हसतात माका चार चौघात माका तोंड दाखवूक मार्ग नाही ठेवला.
अरे झेका दाखवलं म्हणून झाकून घेतलंस लोक माका तुका हसतलीच.
मग खाली माका खाली पोस्टा दाखवत जाऊक नको.
अरे वाडीतल्या सगळ्यांबरोबर याचे धंदे हा असल्याशिवाय होती म्हणून हसतात तुका, म्हणून हसत लोक हसतात ते.
हा कसले काय रे देवा. हा
आज जो काय केलंस तसा
जेव काय काय ह्या घालू पिटी आणि भात
बहिणारा रोजच पिटीने भात आणि ती खाली तोरा धरली त्याची आपली खिरमट काढता.
हो येतं खा होय खा
अरे वकान वकान पोटातले आतडे माझे सुजले.
त्यांना ते हिरमटी ना ते
अरे ते खिरमटीन आंबट झाला सगळा.
दारू दारू
तो
सकाळी वास
माई गमती.
सोरो तो सोरो खाऊन तो सोर सोरो खाऊन तो आंबट वासाचा
वास आंबट येता सकाळचो. अरे ते ह्यानं आंबट केलंय का एका आंबटच वास येतो लो.
हो तो पांजाळी झाली ना खाऊन खाऊन ते आंबटच येतले.
अरे काय सांगशील, लय बोला नको हा, लय बोला नको, शाप करून टाकीन.
हा हा काय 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 करू शकत नाही तुम्ही.
तो पिक्चरातलो डायलॉग मारीन आता, आवाज नीचे.
तो हा
हा पर हा काय उलटा उत्तर देतस माका तू?
हा उलटा म्हणजे आज तकत कधी नाही, ह्याच्या पुढे उलटाच भेटलेला उत्तर.
हा अरे याच्या बापाशी नाही आयन वाट लावल्या माझ्या घराची. तुझ्या आयांनी बापाशी हुमरो खरडून टाकले नाही माझं शाप. अरे दहा वेळा माझ्या घराकडे माका बघू.
तू कोण आम्ही नाही इल्ल, तुम्ही जिल्हा धायाळा आमच्या घराकडे.
ए बाबा माहिता माका तू सांगा नको, ऐकलं?
हा हा
ए बाबा का बाया.
मी दारूच्या नशेत काय पण बोला मी कोणाच्या बापाशी भीतय काय?
कोणाच्या नाही आज तकत नाही भियालो
हा आता तुझ्या काकांनी बापाशी भीतय शाप करून लय पण नको.
हे का ये ये
खिचतो तो ठीक. आता बोला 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 खिचत त्या बाळा भावाची चायचो पेलो देऊन देऊन वाट लावल्या.
ये बाळा भाऊजी काही गेले कणकवले गेले वाटतं. हा
चाय खाऊक जातोय म्हणता घरात साखर नाही आणि चाय घैसून बाळा भावाजीकडे चाय त्यांना पेलो दिल्यान भरून आणि यांना घटा घटा घटा.
आता मी काय करू आता सकाळी एवढं पावडर नाही तर कसली चाय बनव.
पावडर नाही, हा पावडर नाही, त्या पेल्यानंच वाट लावल्या ना, ऐकलं?
हा तू त्यांच्याकडे जात.
हा आता रोज दिलाय घराकडे का माका भरून तांबेवर पाणी द्यायचा, ऐकतलास?
घराकडे दुधाची होतली. हा ऐकतलंय ऐकतलं ऐकतलं नवरो ना तू माझो होय.
आता कसा जाग्यावर इलस, आता कसा जाग्यावर इलस? हा नवऱ्यासारख्या बायकासारख्या राहायचा.
हा बायकासारख्याच राहतो.
नाही जर दिलंस तर काय करतलय?